आज आपण बघणार आहोत भिजवलेल्या हिरव्या मुगांचा हेल्दी नाश्ता. कडधान्य खायचं म्हटलं की मुलं खूप नाकडोळे मोडतात. आपण तर खूप द्यायचा प्रयत्न करतो त्यांना, पण ते खात नाहीत. तर आज आपण पाहूया त्याच कडधान्यांपासून त्यांना कसा वेगवेगळ्या प्रकारे नाश्ता बनवून देता येतो ते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. सुरुवातीला मी रात्रभर भिजवलेला हा हिरवा मूग एक वाटी घेतलेला आहे. तुम्ही जर मोड आलेला हिरवा मूग वापरला तर एकदम चांगलेच. हा मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेला आहे. अद्रकचे थोडे दोन तीन तुकडे घेतल्यात, दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कढीपत्त्याची पानं घेतल्यात आणि थोडे जिरे अर्धा चमचे घेतल्यात. तर त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. आता ह्या सगळ्या साहित्याचं आपण मिक्सरला वाटण करून घेऊया. आणि वाटण करताना त्याच्यात आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून वाटण करायचं. नंतर ते वाटण आपण खाली डब्यात काढलं ना, त्यात पाहिजे तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं. आता हे बॅटर आपण अर्ध्या तासासाठी साईडला ठेवूया आणि मी तुम्हाला तोपर्यंत झटपट पाच मिनिटात बनणारी चटणी दाखवते. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यात खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. खोबरं आधी बारीक करून घ्यायचं, नाहीतर मग चटणीत त्याचे तुकडे तुकडे राहतात. तर चटणीला चटकदारपणा येण्यासाठी इथे मी चिंचेचा एक तुकडा घेतलाय, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडा पुदिना घेतलाय, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडे अद्रकचे दोन तीन तुकडे घातल्यात, अर्धा चमचा जिरे घातल्यात. आता हे सगळं मिश्रण आपण बारीक करून घेऊया. चटणीचं मिश्रण सगळं बारीक करताना ना तुम्हाला जसं पाणी लागल ना तसं थोडं थोडं पाणी तुम्ही घालू शकता. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात चटणी काढली ना की आपण त्यात थोडं पाणी घालून तेही सगळं हलवून घ्यायचं. आता त्याच्यानंतर इथं मी अर्धी वाटी दही घातली. तुम्हाला जसं दही हवं तसं घाला, थोडं घाला किंवा जास्त घाला तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथं मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यावर तडका घालायचा आहे. इथं मी तेल गरम करून घेतलं, त्यात मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला. आता ती फोडणी सगळी आपण चटणीवर ओतली. आता ते सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि आवडीनुसार त्याच्यात तुम्ही साखर घाला. आपल्या हिरव्या मुगाच्या बॅटरला आता भिजून अर्धा तास झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडा सोडा घातलेला आहे आणि आता ते सगळं व्यवस्थित फिरवून घेऊया. ते सगळं व्यवस्थित फिरवून घेतलं की त्याच्यात आपल्याला थोडा कांदा घालायचा आहे आणि थोडं टॅमॅटो, थोडा कांदा टॅमॅटो घातले की थोडी कोथिंबीर घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण आप्पे बनवायला घेऊया. आता सुरुवातीला आप्याचा पॅन मी थोडा गरम करून घेतलेला आहे. आपण त्याच्यात आता थोडं थोडं तेल घातलंय. थोडं थोडं तेल घातल्यानंतर त्यात बॅटर घालायचं एक एक चमचा, छोटा आपला पोह्याचा चमचा घ्यायचा आणि फुल भरायचं नाहीये, थोडंसं कमी कमीच भरायचं, कारण ते नंतर फुगून वर येत असतं, मग आपल्याला पलटता येत नाही. त्याच्यामुळे असं थोडं थोडं भरायचं असतं आणि असं बॅटर सगळं व्यवस्थित घालून घेऊया.
आप्पे बनवताना आपण जे पहिले आप्पे बनवलेले आहेत ना ते बघा शिजत पण आलेले आहेत, त्यामुळे आपण ते पहिल्यांदा पलटी करायचे आणि जे नंतर घातलेत ना आपण आप्पे पात्रात ते नंतर हळूहळू एक एक पलटी करून घ्यायचे. हे बघा पहिल्यांदा घातलेले लगेच असे पलटी झाले, ह्या कलरचे आपल्याला होऊन द्यायचे. तर हे बघा आपल्याला दोन्ही साईडने असे आप्पे गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत भाजून घ्यायचे असे. जेव्हा दोन्ही साईडनी कलर एकसारखा होईल तेव्हा आप्पे तुम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्या. तर बघा कसा दोन्ही साईडनी एकसारखा कलर झालेला आहे. जे आधी झालेले आहेत ना ते आधी काढून घ्यायचे आणि जे कच्चे आहेत ना ते तसेच आपल्याला भाजायला ठेवायचे. इथं आपल्याला नाश्त्याचा आता दुसरा प्रकार बघायचा आहे. तुम्ही चिल्ला म्हणा किंवा घावन म्हणा. इथं मी पॅन घेतलं, एक पॅन गरम झालं की त्यात थोडं तेल पसरून घेतलंय. तेल पसरल्यानंतर असं त्याच्यावर बॅटर घातलंय. हे बॅटर आपण हलक्या हाताने सगळं पसरून घ्यायचं, जाड नाही घ्यायचं आहे आपल्याला, जास्त जाड ठेवायचं नाही, व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित पसरून झालं की त्याच्यावर असा थोडा थोडा कांदा पसरून घ्यायचा. कांदा पसरून झाला की थोडे थोडे टॅमॅटो एकदम बारीक चिरलेले आहेत ते घालायचे, थोडे कोथिंबीर घालायची आणि वरनं चांगलं वाफून द्यायचं. आणि मग नंतर वाफून झालं की ते पलटी करायचं. दोन्ही साईडनी एकसारखं खरपूस भाजून झालं की मग ते काढून घ्या. आणि आपण हे बनवताना गॅसची आच आहे ना मीडियमच ठेवायची, जास्त फुल नाही ठेवायची, नाहीतर वरनं फक्त कलर बदलेल आणि आतमध्ये ते कच्चंच राहील. तर आज आपण एकाच कडधान्यापासून दोन नाश्त्याचे प्रकार बघितलेले आहेत. तर सांगा बरं, मुलं कशी कडधान्य खाणार नाहीत? अशा प्रकारे नाश्ता दिला तर नक्कीच खातील.